आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी कंधार शहरातील विकास कामांना भेटी दिल्या. यावेळी तालुका दंडाधिकारी तहसीलदार गोरेसाहेब, नगरपालिका कार्यकारी अधिकारी संदीप भोळे, पोलीस निरीक्षक जाधव सर तसेच खरेदी विक्री संघाचे किशन डफडे सर आणि इतर मान्यवर नगर परिषद कंधार येथे उपस्थित होते.
धर्तीवर कंधारचं उद्यान झालं पाहिजे, अतिशय सुसज्ज झालं पाहिजे या भूमिकेतून आपण गार्डनला पण भेट दिली. गार्डनला साधारणतः 3 कोटी रुपयाचा निधी यापूर्वी मी लोकसभा सदस्य असताना मंजूर केलेला आहे. त्याच्या कामाला पण सुरुवात झालेली आहे. उर्वरित काही भाग शिल्लक आहे, त्या कामाच्या संदर्भानं अंदाजपत्रक सादर करण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्याबरोबर विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका झाली पाहिजे ही भूमिका आहे, म्हणून अभ्यासिकेचं बांधकाम करण्याच्या संदर्भात अंदाजपत्रक सादर करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेल्या आहे. एक सुसज्ज अशी अभ्यासिका आणि अतिशय उत्कृष्ट असं उद्यान हे कंधार शहरवासियांना उपलब्ध करून देण्याची भूमिका आहे. येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये लोकांसाठी ते उद्यान मोकळं होईल अशा पद्धतीचं नियोजन करतोय. बाकी काही कामाच्या संदर्भाने निधी आहे, परंतु रस्त्याला जागा नसल्यामुळं थांबलेला आहे. काही ठिकाणी अपुरा निधी मिळाला म्हणून काही कामं थांबलेली आहेत. पण मी सगळ्या लोकप्रतिनिधीला विनंती केलेली आहे आणि अधिकाऱ्यांना पण सूचना दिलेली आहे की जो निधी मिळालेला आहे, मिळालेल्या निधीत पुढचं एक्सपान्शन करण्याच्या दृष्टीने जागा ठेवून काम करा, परंतु तो निधी थांबवू नका, नाहीतर एकदा लॅब झालेला निधी परत मिळवण्यासाठी खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. शहरामध्ये विद्युतीकरण झालं पाहिजे, शहराच्या वैभवात भर पडली पाहिजे, याच्यासाठी नगरपालिका साधारणतः 50 एक लाख रुपयाचा प्रस्ताव तयार करते. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये मी त्याच्यासाठी प्रयत्न करेन आणि अतिशय कंधार शहर हे सुंदर शहर झालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. त्यामध्ये सगळ्या स्तरावरच्या लोकप्रतिनिधीची, सगळ्या संघटनांची याला मदत होण्याची आवश्यकता आहे. आणखी ज्या भागामध्ये निधीची आवश्यकता त्या भागात निधी मिळवून देण्यासाठी देखील माझा प्रयत्न त्या निमित्तानं राहणार आहे.
आणि जी कामं होती ती कामं दर्जेदार झाली पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात स्वच्छता झाली पाहिजे. शहरामध्ये कसल्याही पद्धतीचा कचरा किंवा घाण होऊ नये अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत. शहरात येणाऱ्या तालुक्यातल्या नागरिकांची सोय व्हावी यासाठी आणखी काही शहरात स्वच्छतागृह उभा करता येतील का, त्यासाठी देखील निश्चितपणानं प्रयत्न आहे. मी माननीय तहसीलदार, माननीय मुख्य अधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत, ते जागेची पाहणी करतील आणि लवकरच अशा पद्धतीचे स्वच्छतागृह उभा करण्याचा आपण प्रयत्न करणार. अनेक धार्मिक स्थळाला सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मोठ्या दर्ग्याला निधी उपलब्ध करून दिला, त्याच्या NOCसाठी काम थांबलेलं आहे. स्वामी समर्थ मंदिराचं काम थांबलेलं आहे, साईबाबा मंदिराचं काम थांबलेलं आहे. आणि तिथल्या स्थानिक मंडळींना जर NOC दिली तर 4-2 दिवसामध्ये त्या कामाची सुरुवात आपल्याला निश्चितपणाने करता येईल. एकंदरीत मास्टर प्लॅन शहराचा करून ती कामं आपल्याला सुरू करायची आहेत. शहराला येणारे रस्ते चारी बाजूनं कशी जोडता येतील हा देखील माझा प्रयत्न आहे. आणि अतिशय टिकाऊ आणि मोठे रस्ते झाले पाहिजे ही भूमिका आहे. त्याच्यासाठीचा प्रस्ताव मी सरकारकडे दिला.
प्रतिनिधी विजय परोडवाड.